आत्मदहनाचा प्रॉब्लेम हे म्हणून फास्ट लागत नाही का?
पलटवा त्याला, पलटवा की चेंज करा.
साहित्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासाठी 2005 पासून ते आज 2023पर्यंत मी रीतसर अर्ज शिफारशी केल्या, परंतु सामाजिक न्याय विभागाने न्याय देण्याच्या ऐवजी अन्याय करू लागले. अशा धंदा जाताला कटाळून आणि दुसऱ्या जमीन कास्तधारक, गायरान कास्तधारक, गावठाण, गोठण या जमिनी जे शासकीय जमिनी आहेत हे कास्त करत आहोत. गेल्या 40-50 वर्षापासून कास्त करणाऱ्या माणसाच्या नावाने पट्टे झाले नाही, त्यामुळे जमीन नावाने होण्यासाठी आमचे अमरण उपोषण आहे. या GR प्रमाणे 2011च्या GR प्रमाणे 31 डिसेंबर 2011च्या GR प्रमाणे आम्हाला जमीन देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.